नमस्कार, मी प्राजक्ता रुद्रवार. रॉबिनहुड आर्मी हा आमचा एक ग्रुप आहे, रॉबिनहुड आर्मी म्हणून, की ज्याच्यामार्फत आम्ही हा पुरणपोळी डोनेशन ड्राईव्ह हा उपक्रम करतो. साधारण हे आमचं 6वं वर्ष आहे की ज्याच्यामध्ये आम्ही हे पुरणपोळी डोनेशन ड्राईव्ह करतो आहे. आमची पोळीच्या दिवशी जेव्हा आपण होमामध्ये पुरणपोळी टाकायचो तेव्हा आम्हाला असं खूपदा वाटायचं की ही पुरणपोळी एखाद्या गरजू व्यक्तीच्या जर मुखात पडली तर नक्कीच त्याचा आनंद होईल. आपल्याकडे आपण एखादा घास मोडून नैवेद्य दाखवला आणि राहिलेली पुरणपोळी आम्हाला जर डोनेट केली तर ती आम्ही कोणीतरी गरजवंताच्या मुखी देऊ, असा आमचा एक उपक्रम होता. तर त्याच्यामध्ये आम्ही हा उपक्रम जेव्हा सुरू केला तेव्हा जसं आपलं मंडळ आहे तसे सर्वांनी आम्हाला साथ दिली आणि ह्या 6 वर्षामध्ये अनेक सोसायट्या आजपर्यंत आम्हाला पिंपरी चिंचवड पुण्यात सगळ्या सोसायट्या आम्हाला किंवा लोकं आम्हाला मदत करतात. तर त्याच्यामध्ये साधारण आपल्या एरियामध्ये म्हटलं तर एक 8 ते 10 हजार पुरणपोळ्या आमच्याकडे जमा होतात की ज्या पुरणपोळ्या आम्ही गरजू लोकांपर्यंत वेगळ्या वेगळ्या वाड्या वस्त्या, लेबर कॅम्प, झोपडपट्टी इथे आम्ही पुरवत असतो.
हा जो उपक्रम तुम्ही राबवत आहात या मागचा आपला उद्देश काय आहे?
यामागचा उद्देश एकच होता की जेव्हा आम्ही एक 8 वर्षापूर्वी मस्तिकी पाठशाळा म्हणून शाळा सुरू केली तर तेव्हा आम्ही ही शाळा फक्त लेबरची जी मुलं असतात, कन्स्ट्रक्शन वर्कर्सची मुलं, त्यांच्यासाठी सुरू केली होती. आणि तिथे ह्या मुलांनी कधीच पुरणपोळी खाल्लेली नाही असं आम्हाला कळलं पहिल्या वर्षी. तर आमच्या मुलांना पुरणपोळी माहिती नाही आणि महाराष्ट्रात पुरणपोळी तर किती फेमस आहे आणि एवढी छान पुरणपोळी आपण होमामध्ये नैवेद्य दाखवून द्यायचो, तेव्हा आम्हाला फार वाटायचं की आपण एक घास होमामध्ये टाकून जर सगळ्यांनाही पुरणपोळी दिली किंवा त्या दिवशी ज्यांना इच्छा आहे गोड द्यायची पुरणपोळी तर त्या दिवशी आपण लोकांपर्यंत पोहोचवू असं फार वाटलं होतं. तर त्याच्यामुळे आम्ही हा उपक्रम सुरू केला.
आपल्याला प्रतिसाद कसा भेटतो?
आम्हाला प्रतिसाद दिवसेंदिवस म्हणजे चांगलाच भेटतोय. मागच्या वर्षीच्यापेक्षा पुढच्या वर्षी नक्कीच आम्हाला अधिक लोकं आणि सोसायट्या जॉईन होत असतात किंवा अशी मंडळं की जिथे हा उपक्रम जितक्या लोकांपर्यंत चाललेला आहे तशी लोकं आम्हाला जॉईन होतात. आहे वेगवेगळ्या विभागातून वेगवेगळ्या एरियांमधून आम्हाला कॉल येतो आणि तिथल्या तिथले आमचे रॉबिनहुड आर्मीचे जे सदस्य.
काय सांगणार ताई, आज तुम्ही होळी साजरा करताय, पूजा चालू आहे, त्याचं महत्व काय आहे?
माझं नाव साधना अमोल जाधव. मी पेठ क्रमांक 28 सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ 28 सेक्टरमध्ये आहे. एक सभासद म्हणून आहे. पल्लवीताईंच्या देखरेखीखाली इथे सर्व प्रोग्राम खूप उत्स्फूर्त साजरे होतात. त्याच्यातून होळी म्हटलं तर होळी हा सण माझ्या मते एक म्हणजे भक्त प्रल्हादाची कहाणी आहे, ती बऱ्याच जणांना माहिती आहे, पण थोडीशी सांगायची म्हटलं तर भक्त प्रल्हाद हा एक भक्त होता आणि त्याच्या भक्तीवरती कोणीही शंका नाही घेतली आणि त्याच्यासोबत घेतलेली शंका ही होलिकाने पेटवण्याचा प्रयत्न केला, पण ती सक्सेस झालेली नाही. याच्यातूनच माझा विश्वास आहे की भक्ती खूप महत्त्वाची आहे आणि ती आमची भक्ती आमच्या पेठ क्रमांक 28 सार्वजनिक गणेश उत्सव मंडळात आहे आणि त्याचे अध्यक्ष श्रीकांत पांढरे आणि पल्लवीताई या खूप उत्स्फूर्तपणे सर्व सभासदांना मिळून मिसळून घेऊन सर्व प्रोग्राम साजरे करते. धन्यवाद.
काय सांगणार ताई, आज होळी आहे आणि आपल्या इथे सेक्टर 28 मध्ये दरवर्षीप्रमाणे पूजा होते आणि ह्या पूजेचं महत्व काय आहे?
नमस्कार, मी पल्लवी पांढरे. हे आमचं मंडळ आहे पेठ क्रमांक 28 सार्वजनिक. हे आमचं मंडळ आहे पेठ क्रमांक 28 सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. आणि गेले 25 ते 30 वर्ष झाले आमचं हे जे मंडळ आहे ते होळी पौर्णिमेचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करतो इथे आणि परिसरातले सगळे नागरिकसुद्धा या उत्सवामध्ये सहभागी होतात. होळी हा आपला महाराष्ट्रीयन जे सण आहेत त्याच्यातला होळी हा एक देखील फार महत्त्वाचा सण आहे. आणि होळी आपण याच्यासाठी साजरी करतो की लोकांचं आरोग्य, इथून पुढे लोक याच्यामध्ये होळीला आवाहन करतात की सगळ्यांच्या आरोग्याची काळजी घे. याच्यामध्ये जे आपण आयुर्वेदिक कापूर म्हणा किंवा शेणाच्या गौऱ्या, ज्या गाईच्या शेणापासून बनलेल्या गौऱ्या आहेत त्याचा आपण वापर मुद्दामून याच्यासाठी करतो की ज्यावेळेला होळी पेटवली जाते त्यावेळेला परिसरातील वातावरण सुद्धा शुद्ध होतं, म्हणून आपण ही होळी साजरी करतो. होळी साजरी करण्याचा अजून एक उद्देश आहे की लोकांच्या पूर्वी लोक एकत्र याच्यासाठी जमायचे की कोणाच्या मनामध्ये जर एकमेकांच्या बद्दल राग असेल, द्वेष असेल, कोणाच्याबद्दल एकमेकांच्या मनामध्ये भांडणं काय असतील तर होळीच्या समोर या, मनातले रागाची भावना बाहेर काढा, एकमेकांच्या नावाने आरडाओरडा करा आणि मनातला सगळा राग दूर करून सर्वांनी इथून पुढे एकमेकांशी प्रेमाने आपलेपणाने राहा. त्याच्यासाठी सुद्धा हा होळीचा सण साजरा केला जायचा पूर्वी सुद्धा. आणि याच्यामध्ये आम्ही एक नवीन उपक्रम गेले 5 वर्ष झाले चालू केलेला आहे की होळीच्या पेटवलेल्या होळीमध्ये पुरणाची पोळी प्रसाद म्हणून वाहण्यापेक्षा त्या पुरणपोळीचं जर आपण संकलन केलं तर जी गरीब लोकं आहेत त्यांच्यापर्यंत आपण या पुरणाच्या पोळ्या देऊन त्या गरीब लोकांना सुद्धा आपल्या या सणामध्ये सहभागी करून घेतल्याचं एक समाधान आम्हाला मिळतं. आणि ही संकल्पना सामाजिक कार्यकर्त्या प्राजक्ता रुद्रवार यांच्या माध्यमातून आपल्या मंडळामध्ये आपण आणलेली आहे आणि त्याला आम्हाला त्याच्यासाठी अश्विनीताई पुरोहित यांचा देखील फार मोठाच सहकार्य भेटला आहे. त्यांनी ही कल्पना आम्हाला सांगितली आणि तिथून पुढे आम्ही 5 वर्ष झाले ही संकल्पना इथे राबवतोय. परिसरातील नागरिक देखील याच्यामध्ये खूप उत्साहाने सहभागी होत आहेत. जवळजवळ आम्ही 250 ते 300 पुरणपोळ्यांचं संकलन इथे करतो आणि रॉबिन हुड आर्मी जी संस्था आहे त्या संस्थेच्या माध्यमातून या पोळ्यांचं संकलन करून गरीब वस्ती जिथे आहे तिथे जाऊन या पोळ्या दिल्या जातात आणि ते सुद्धा आजच्या आजच दिल्या जातात. त्यामुळे ते लोकंसुद्धा आनंदाने याच्यामध्ये सहभागी होतात आणि ते त्यांना देखील गोडाधोडाचं जेवण या माध्यमातून दिलं जातं आणि त्याचं आम्हाला फार मोठं समाधान आहे. क्रमांक 28 सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि गेले 25 ते 30 वर्ष झाले आमचं हे जे मंडळ आहे ते होळी पौर्णिमेचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करतो इथे आणि परिसरातले सगळे नागरिकसुद्धा या उत्सवामध्ये सहभागी होतात. होळी हा आपला महाराष्ट्रीयन जे सण आहेत त्याच्यातला होळी हा एक देखील फार महत्त्वाचा सण आहे आणि होळी आपण याच्यासाठी साजरी करतो की लोकांचं आरोग्य, इथून पुढे लोक याच्यामध्ये होळीला आवाहन करतात की सगळ्यांच्या आरोग्याची काळजी घे. याच्यामध्ये जे आपण आयुर्वेदिक कापूर म्हणा किंवा शेणाच्या गौऱ्या, ज्या गाईच्या शेणापासून बनलेल्या गौऱ्या आहेत त्याचा आपण वापर मुद्दामून याच्यासाठी करतो की ज्यावेळेला होळी पेटवली जाते त्यावेळेला परिसरातील वातावरण सुद्धा शुद्ध होतं, म्हणून आपण ही होळी साजरी करतो. होळी साजरी करण्याचा अजून एक उद्देश आहे की लोकांच्या पूर्वी लोक एकत्र याच्यासाठी जमायचे की कोणाच्या मनामध्ये जर एकमेकांच्या बद्दल राग असेल, द्वेष असेल, कोणाच्याबद्दल एकमेकांच्या मनामध्ये भांडणं काय असतील तर होळीच्या समोर या, मनातले रागाची भावना बाहेर काढा, एकमेकांच्या नावाने आरडाओरडा करा आणि मनातला सगळा राग दूर करून सर्वांनी इथून पुढे एकमेकांशी प्रेमाने आपलेपणाने राहा, त्याच्यासाठी सुद्धा हा होळीचा सण साजरा केला जायचा पूर्वी सुद्धा. आणि याच्यामध्ये आम्ही एक नवीन उपक्रम गेले 5 वर्ष झाले चालू केलेला आहे की होळीच्या पेटवलेल्या होळीमध्ये पुरणाची पोळी प्रसाद म्हणून वाहण्यापेक्षा त्या पुरणपोळीचं जर आपण संकलन केलं तर जी गरीब लोकं आहेत त्यांच्यापर्यंत आपण या पुरणाच्या पोळ्या देऊन त्या गरीब लोकांना सुद्धा आपल्या या सणामध्ये सहभागी करून घेतल्याचं एक समाधान आम्हाला मिळतं. आणि ही संकल्पना सामाजिक कार्यकर्त्या प्राजक्ता रुद्रवार यांच्या माध्यमातून आपल्या मंडळामध्ये आपण आणलेली आहे आणि त्याला आम्हाला त्याच्यासाठी अश्विनीताई पुरोहित यांचा देखील फार मोठाच सहकार्य भेटला आहे. त्यांनी ही कल्पना आम्हाला सांगितली आणि तिथून पुढे आम्ही 5 वर्ष झाले ही संकल्पना इथे राबवतोय. परिसरातील नागरिक देखील याच्यामध्ये खूप उत्साहाने सहभागी होत आहेत. जवळजवळ आम्ही 250 ते 300 पुरणपोळ्यांचं संकलन इथे करतो आणि रॉबिन हुड आर्मी जी संस्था आहे त्या संस्थेच्या माध्यमातून या पोळ्यांचं संकलन करून गरीब वस्ती जिथे आहे तिथे जाऊन या पोळ्या दिल्या जातात आणि ते सुद्धा आजच्या आजच दिल्या जातात. त्यामुळे ते लोकंसुद्धा आनंदाने याच्यामध्ये सहभागी होतात आणि ते त्यांना देखील गोडाधोडाचं जेवण या माध्यमातून दिलं जातं आणि त्याचं आम्हाला फार मोठं समाधान आहे.